तुम्ही कधी ऐकलंय का, एक बाळ 30 वर्ष फ्रीजमध्ये होतं आणि आता त्या बाळाने जन्म घेतलाय? आता तुम्ही म्हणाल, प्रियंका नेमका विषय काय? तर ही एक खरी गोष्ट आहे. अमेरिकेतली थॅडियस डॅनियल पियर्स नावाचं हे बाळ याने नुकतंच जन्म घेतलाय. म्हणजे कधी? 26 जुलै 2025 रोजी. पण विशेष काय, तर हे बाळ तयार झालं होतं 1994 मध्ये. तेव्हा एक जोडपं होतं ज्यांनी अंड आणि शुक्राणू मिळवून हे बाळ बनवलं. आता तुम्ही म्हणाल प्रियंका काय पण बोलते, पण नाही नाही, ही खरी स्टोरी आहे. तेव्हा ते बाळ त्यांनी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्याला इंग्रजीमध्ये एम्ब्रियो आणि मराठीमध्ये भ्रूण म्हणतात. म्हणजे आईच्या पोटात वाढायच्या आधीची बाळाची जी अवस्था असते ती. आता हेच भ्रूण, हेच एम्ब्रियो ओहायोमधल्या लिंडसे आणि टिम पियर्स या जोडप्यानं दत्तक घेतलं. म्हणजे त्यांनी त्याचं आईबाबा बनायचं ठरवलं. नोव्हेंबर 2024मध्ये लिंडसेच्या पोटात हे एम्ब्रियो टाकण्यात आलं आणि 8 महिन्यांनी या बाळाने जन्म घेतला. सगळ्यात भन्नाट गोष्ट काय माहितीये? थॅडियसला म्हणजेच त्या एम्ब्रियोमधून जे बाळ आत्ता जन्मलंय जुलैमध्ये, त्याला एक बहीण आहे जिला तेच भ्रूण बनवणाऱ्या पहिल्या जोडप्यानं तब्बल 30 वर्षापूर्वी जन्माला घातलं होतं आणि ती आता 30 वर्षाची आहे आणि तिचं एक 10 वर्षाचं मूलही आहे. ऐकून चक्कर येते ना? नाही नाही, ऐका, खरी स्टोरी आहे. म्हणजे थॅडियसचा पुतण्या त्याच्यापेक्षा मोठा आहे. थॅडियस कोण? ज्याचा आत्ता जन्म झालाय एम्ब्रियोमधून, आणि त्याचा पुतण्या म्हणजे 30 वर्षापूर्वी त्याच्या ज्या बहिणीचा जन्म झाला होता तिचा मुलगा. आता या सगळ्यामागे एक धार्मिक संस्था आहे. त्यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीने तयार झालेलं बाळ त्याला फक्त प्रयोगशाळेत नाही तर त्याला खरं आयुष्य दिलं पाहिजे, त्यामुळे त्याला नवीन आईबाबा भेटलेच पाहिजेत. आणि त्याची आई लिंडसेनं एक विधान केलंय, ते म्हणजे हे बाळ आमच्यासाठी एक चमत्कार आहे. तर हे सगळं ऐकून तुम्हालाही धक्का बसलाय ना? कल्पनाही करू शकत नाही अशा सगळ्या भन्नाट गोष्टी जगात घडत असतात आणि त्या सगळ्या भन्नाट गोष्टी मी news18 lokmatच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा news18 lokmat.